मी डिसेंबर बोलतोय. स्क्रोल करू नका, जरा थांबा, श्वास घ्या आणि ऐका. मला माहिती आहे की पंचवीस कधी सव्वीस होणार यासाठी तुम्ही देखील आतुरतेने वाट पाहतात. तसं वाटणं अगदी स्वाभाविक आहे. या वर्षात कित्येक संध्या हुकल्या असतील, हातातून कित्येक हात सुटले असतील, जिवलग मित्र वेगळ्या शहरात पांगले असतील, जुन्या जखमा चिघळल्या असतील आणि फुंकर घालायला तुमच्याखेरीज कोणीही नसेल. हे सगळं सगळं मागे टाकून तुम्हाला पुढे धावायचं आहे, हे खरं आहे आणि योग्यही. पण म्हणून येणाऱ्या नवीन वर्षात बंध मित्रमैत्रिणी जोडताना दचकू नका. नवीन पालवी फुटण्यासाठी झाडाची पानं आठवणीनं गळून पडतात या सत्याचा स्वीकार करायला शिका. नव्या चुका करा. कृतज्ञ माणसांमुळे सचिन लोकांवर आवाजव्य रुसू नका. कचऱ्याचा ढीगही आठवड्याभरात आपली जागा बदलतो. तुम्ही तर सशक्त आणि देखणे स्त्री पुरुष आहात, याचा विसर पडून देऊ नका. वाचा, घराबाहेर पडा, नाटकं सिनेमे पहा, रडा, ओरडा, भांडा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे परतून यायला शिका. मंगेश पाडगावकर म्हणतात, कधी कधी सगळंच चुकत जातं, नको ते हाती येतं आणि हवं ते हुकत जातं. अशा वेळेला काय करावं? सुकलेल्या झाडाला न बोलता पाणी द्यावं. हीच कसल तुम्हा सर्वांना मिळो या सदिच्छेनं मी डिसेंबर निरोप घेतो तुमचा.